मराठी न्यूज नारीचा आवाज सत्याची ओळख फुरसुंगी उरळी देवाची नगरपरिषद निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गटाकडून एकूण बत्तीस नगरसेवक व एक नगराध्यक्ष असे एकूण तेहतीस उमेदवारी अर्ज भरण्यात आले फुरसुंगी उरळी देवाची नगरपरिषदेची इलेक्शन आता उद्या शेवटचा फॉर्म भरायचा दिवस आहे पण आमचे सगळे उमेदवार ठरल्यामुळं नगराध्यक्षाचा एक आणि बत्तीसच्या बत्तीस नगरसेवकाचे उमेदवार ठरल्यामुळं आम्ही आज फॉर्म भरायचा निर्णय घेतलेला आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष संपूर्ण एक नग नगराध्यक्षाच्या आणि बत्तीस नगरसेवकांच्या अशा तेहतीसच्या तेहतीस जागा आम्ही लढत आहोत यामध्ये फुरसुंगी आणि ओळी या दोन्ही गावातील जे प्रमुख सगळे होते ते सगळेजणं एकत्र आलेत आणि एक आले चांगल्या पद्धतीचं चा पॅनल या ठिकाणी तयार करण्यात आलं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली या इलेक्शनला आम्ही सगळेजणं सामोरे जात आहोत या नगरपरिषदेची प्रभारी म्हणून जबाबदारी माझ्याकडे देण्यात आली होती आणि त्या पद्धतीनं हे पॅनल तयार करण्यात आलेलं आहे सर्वच विविध पक्षातील मंडळींनी एकत्र येऊन हा निर्णय घेतला आहे की फुरसुंगी आणि उरळीचा विकास झाला पाहिजे आणि त्याच्यासाठी सगळीच मंडळी आज माझ्याबरोबर तुम्ही सगळी मंडळी उभी राहिलेली पाहू शकताय त्यामुळे सगळेच जणं जन... एकत्र येऊन फुरसुंगीच्या आणि उर्ळीच्या विकासासाठी एक सक्षम असं पॅनल या ठिकाणी उभं केलेलं आहे दादा आताच आपण विकासाबाबत बोललेला आहात आतापर्यंत या भागामध्ये झालेलं विकास कामे कोणती आहेत आणि पुढं चालून कोणती विकास कामे आपल्या माध्यमातून करण्यात येईल या यापूर्वी अकरा गावांचे नगरसेवक म्हणून आमचे गणेशाबा ढोरे हे या भागाचं लोकप्रतिनिधित्व करत होते परंतु पुणे महानगरपालिकेतून हा भाग वगळला गेल्यामुळं आता पुणे महानगरपालिकेने निधी देणं बंद केलं पण ज्यावेळी गणेशाबा ढोरे या भागाचे नगरसेवक होते त्यावेळी फुरसुंगी असेल उर्ले असेल किंवा इतर अकरा गावं असेल याच्यामध्ये त्यांनी प्रचंड काम केलं रस्त्याची काम कामं झालेली आहेत ड्रेनेजची कामं झालेली आहेत पिण्याच्या पाण्याच्या योजना झालेल्या आहेत हे सगळं जरी असलं तरी आता फुरसुंगीचा भाग मोठ्या प्रमाणावर विकसित होतो आहे फुरसुंगीमध्ये टीपी स्कीम येऊ घातलेली आहे उरळीमध्ये टीपी स्कीम येऊ घातलेली आहे कचरा डेपोचा जो प्रश्न होता त्यात महानगरपालिकेने ती जागा त्यांच्याकडं ठेवलेली आहे त्यामुळं असे विविध प्रश्न आहेत ज्या प्रश्नांना पुढच्या काळामध्ये हाताला घेऊन आम्ही सगळ्या या भागातील नागरिकांच्या सोयी मूलभूत सोयीसुविधा इन्फ्रास्ट्रक्चरवरती भर देऊ आता थोडीशी वाहतुकीची समस्यासुद्धा आपल्याला सगळ्यांना जाणवते त्याच्यावरसुद्धा आम्ही सगळेजणं मोठ्या प्रमाणावरती हे करतो आहे आणि लवकरच आमच्या पक्षाचा जाहीरनामा आपल्यापुढे मांडला जाईल त्याच्यामध्ये या सगळ्या ज्या गोष्टी आहेत मग ते शिक्षण असेल आरोग्य असेल जनकल्याण असेल याच्यासाठी विविध योजना आमचा पक्ष राबवणार आहे त्याची आम्ही आमच्या जाहीरनाम्यामध्ये तुम्हाला सूचित करू होणाऱ्या निवडणुकीमध्ये जनतेशी थेट संवाद कशा पद्धतीने साधला जाणार आहे यात आमचे सगळे जे आहेत तर जे उमेदवार वॉर्डात आहेत ते उमेदवार वॉर्डामध्ये प्रचार करतील जो नगराध्यक्षपदाचा आमचा संतोष सरोदे म्हणून जो उमेदवार आहे ते त्या उमेदवारांबरोबर त्या त्या, त्या भागामध्ये फिरतील आणि आमची ही सगळी जी काही टीम आहे त्याच्यामध्ये मग आमचे गणेशाबा ढोरे असतील त्याच्यामध्ये आमचे दिनाबाप्पू हरपळे असतील त्याच्यामध्ये आमचे शंकर नाना हरपळे असतील आमचे प्रवीणजी कामठे असतील राहुलजी सोरगडे असतील सुहासाबा कुटवड असतील आणि अजूनही इतर सगळी मंडळी जी माझ्याबरोबर आहेत ही संपूर्ण गावामध्ये वेगवेगळ्या मीटिंग घेतील वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन वाडी वस्तीवर जाऊन त्या ठिकाणी लोकांशी संवाद साधतील मिटिंगा होतील जाहीर सभा होतील कोपरा सभा होतील अशा पदयात्रा या सगळ्याच्या माध्यमातून प्रचाराचं नियोजन करण्यात आलं आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक करा आणि बेल ऐकून दाबायला विसरू नका